येस. तर आता आपण बघणार आहोत ते म्हणजे ओव्हर अचिव्हर्स ट्रॉमा. खरंच हा ट्रॉमा असतो का आणि कसा रिलीज करायचा काय ते व्हिडिओच्या एंडपर्यंत तुम्हाला रिलॅक्स आणि रिलीज होईल. तर ट्रॉमा म्हणजे काय आहे हे पण बघूया आणि त्याचा स्वभाव कसा बनवून घेतो आपण तेही बघूयात. तर त्यासाठी I hope तुम्ही सगळेजण रेडी असाल. रेडी असाल तर type R in the comments आणि आपण आजच्या व्हिडिओला, आजच्या सेशनला सुरुवात करूया. सो आजचा ओव्हर अचीव अचिव्हर्स ट्रॉमा जो आहे तो हील करणार आहोत. तर जे कोणी मला पहिल्यांदा बघतात आणि जे क्वालिटी सबस्क्रायबर्स आहेत, ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे, त्या सगळ्यांचं स्वागत. Welcome or welcome back. माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे, हीलर आहे आणि आता आपण सुरू करणार आहे आपला जो ओव्हर अचीवर ट्रॉमा आहे तो. हा ट्रॉमा म्हणजे जे इनर चाइल्ड healing मी घेते, म्हणजे वन टू वन सेशन्स घेते इनर चाइल्ड healing चे. तर त्या इनर चाइल्ड healing मध्ये काय असतं, लाईफ कोचिंग असतं, माइंड प्रोग्रामिंग असतं, सगळं असतं. त्याचा एक सेपरेट यूट्यूबमध्ये व्हिडिओ मी तयार केलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता इनर चाइल्ड healing वर काय आहे इनर चाइल्ड healing. आणि वन टू वन सेशन्समध्ये, वन टू वन म्हणजे ग्रुपमध्ये नाही, फक्त तुम्ही म्हणजे जे इनर चाइल्ड वर्क करायला आलेले आहेत ते आणि मी, असं वन टू वन सेशन्समध्ये घेते. तर त्याच्यातला हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे ओव्हर अचिव्हर्स ट्रॉमा. तर हा ओव्हर अचिव्हर्स ट्रॉमा का तर होतं असं की हे जे आहे ना की लहानपणी काही गोष्टी, काही गरजा, भावनिक असू दे, मटेरियलिस्टिक असू दे, त्या सहजासहजी पूर्ण झालेल्या नाहीयेत. त्यासाठी खूप स्ट्रगल बघितलेला आहे आई वडिलांचा किंवा घरातल्यांचा, आणि मग खूप किंवा स्वतःही खूप वाट बघितलेली आहे खूपशा गोष्टींची, आणि मग खूप वाट बघितल्यानंतर, खूप स्ट्रगल झाल्यानंतर एखादी गोष्ट मिळालेली आहे किंवा एखादी वस्तू मिळालेली आहे किंवा साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टीत सुद्धा खूप स्ट्रगल करावा लागलाय किंवा खूप जास्त मेहनत म्हणतो ना, खूप कष्ट घ्यावे लागलेले आहेत. असं जे आहे, अशा ज्या भावनिक गरजा आहेत किंवा मटेरियलिस्टिक गरजा आहेत, वस्तूंच्या असतील, वह्या पुस्तकं, कपडे लत्ते कशाचे आहेत, ह्या सगळ्या मिळण्यासाठी जी काही वाट बघितली आहे किंवा जे काही कंडिशन्स लावले गेलेले होते की नाही बाबा हे असं असं तुला मिळालं तरच तुला ही वस्तू मिळेल, की पहिला नंबर आला तरच वस्तू मिळेल, किंवा फर्स्ट फाईव्ह मध्ये आलीस तरच तुला सायकल मिळेल वगैरे. तर ह्या ज्या काही कंडिशन्स आणि हे जे काही एक्सचेंजिंग मॉडेल होतं, जे कोणी लहानपणी असं बघितलेलं आहे, त्यांच्या स्वतःच्या मनाचा एक असा एक परसेप्शन तयार होतो, असं एक स्वभाव म्हणूया आपण, किंवा असा एक ठाम बिलीफ सिस्टीम तयार होतो की काहीतरी मिळवण्यासाठी किंवा माझ्या छोट्यात छोट्या गरजा मिळवण्यासाठी सुद्धा मला जगाच्या वेगळं काहीतरी करायलाच हवं, मला सतत नंबर वन राहायला हवं, सतत मला सक्सेसफुल व्हायला हवं, कारण की मी जर का नंबर वन राहिले किंवा सतत सक्सेसफुल राहिले तरच लोकसुद्धा मला मानतील, लोकांची जगमान्यता सुद्धा मिळेल आणि मला जे काही लाईफस्टाईल हवं आहे किंवा मला जे काही अचीवमेंट्समुळे, माझ्या सगळ्या अचीवमेंट्समुळे माझ्या आयुष्यात मला जे काही मिळा मिळवायचं आहे तेही मिळेल. आणि मग त्यासाठी स्वतःला सतत सप्रेस करणे, म्हणजे स्वतःचा आरोग्य असू दे, स्वतःचं काही आवडीनिवडी असू दे, ते सगळ्या बाजूला सारून फक्त आणि फक्त काहीतरी मिळवण्याच्या मागे धावणे. मग ते कुठल्याही जॉबमध्ये सक्सेसफुल असणं असू दे, बिझनेसमध्ये असू दे, पैसा कमवणे असू दे, कुठल्याही एखाद्या ध्येयामागे किंवा अननेसेसरी ध्येय किंवा इच्छा म्हणू आपण, त्या इतक्या तयार केल्या जातात आणि त्याच्या मागे इतकं पळलं जातं की जगणंच राहून जातं. आणि आयुष्यातले जे चांगले क्षण आहेत तेही असंच वाया घालवून त्या फक्त एकाच गोष्टीच्या मागे. तर हे ओव्हर अचिव्हिंग म्हणजे काय की मला सतत नंबर वन व्हायचं आहे, सतत मला कुठेतरी अंडरलाईन मध्ये राहायचंय, तर लोक मला मान देतील, म्हणजे आपण म्हणतो ना व्हॅलिडेशन मिळेल मला, लोक मला विचारपूस करतील, मला माझा मान सन्मान करतील आणि माझ्या गरजाही भागतील, ज्या मला कधी काळी खूप वाट बघितल्यानंतर मिळाल्या होत्या त्याही माझ्या सहजासहजी पूर्ण होतील. या धावपळीमध्ये जगण्याचं राहून जातं आणि मग येतो तो स्ट्रेस, मानसिक ताण येतो, सतत ओव्हर थिंकिंग वाढतं, काळजी वाटते आणि मग चिकटतात ते सगळे आजार. ते म्हणजे असे आजार असतात की त्यावेळेस ते काही वाटत नाही, पण नंतर त्याचं डीप रुटिंग झालं, अगदी खा खोलवर आजार गेले की मग ते जास्त त्रासदायक होतात आणि मग नंतर आठवतं की ह्या सगळ्या धावपळीत जगण्याचं राहून गेलं. तर हे जे आहे ना स्वतःला सतत सिद्ध करणे, हे जे आहे हे सतत सिद्ध करण्याची गरज नाहीये खरं तर. आणि स्वतःला सिद्ध करणे हे वाईटही नाहीये, पण एका लिमिटपर्यंत चांगलं आहे. हे जे लिमिटिंग बिलीफ ठेवलेलं आहे की मी जर का स्वतःला सिद्ध केलं, मी जर का स्वतःला व्हॅलिडेशन मिळवून दिलं तर जग दुनिया मलाही मानेल, मलाही माझ्याही मागे लागेल, मलाही ते अटेन्शन मिळेल. प्लस मला सतत नंबर वन राहायचं आहे, कारण की नंबर वन राहिल्याने मी मला फायदे बघितलेले आहेत, मला घरच्यांनीही ॲक्नॉलेज केले आहे, मला लोकांनीही ॲक्नॉलेज केले आहे, मला माझ्या गरजाही भागवता आल्यात. पण त्या नादामध्ये स्वतःला अंडर एस्टिमेट करणे, स्वतःला कमी लेखणे, मग ह्या अशा व्यक्ती काय करायला लागतात, किंवा असा जर का तुमचा स्वभाव असेल तर जाणून घ्या, अलर्ट आहे हा, अलार्म आहे हा व्हिडिओ तुमच्यासाठी की ठीक आहे, सक्सेस कोणाला नाही हवंय, सगळ्यांना हवंय, सगळ्यांना यशाच्या शिखरावर पोचायचंय, सगळ्यांची ध्येय, गोल, इच्छा आहेत, पण त्या नादामध्ये जगणं राहून जातंय का, स्वतःच्या लोकांशी कनेक्शन बिल्ड करणं राहून जातंय का, स्वतःच्या कुटुंबाला वेळ देणं राहून जातंय का, हे नक्की चेक करा. आणि तुम्ही ज्या यशाच्या मागे पळत आहात ते खरंच तुमचं आहे का, त्याच्या वाचून म्हणजे ते मिळवायचं आहे पण तेच एक आहे का आयुष्य, म्हणजे तेवढंच एक आहे का, हे चेक करा. आणि या ओव्हर अचिव्हिंग ट्रॉमामुळे होतं असं की जरा जरी आपल्यापेक्षा सक्सेसफुल व्यक्ती बघितली आजूबाजूला किंवा तिच्या सानिध्यात आलं की स्वतःला कमी लेखणे की अरे माझं काहीच नाही, मी तर खूपच एवढं एवढंसच अचिव्हमेंट्स आहेत माझ्या, किंवा एक दोनच मला हे मिळालेले आहेत, सत्कार पुरस्कार मिळाले, ही व्यक्ती किती मोठी आहे. मग स्वतःला कमी लेखणे, सतत कंपॅरिझन करणे किंवा सक्सेसफुल लोक त्याच फील्डमधली किंवा कुठल्याही फील्डमधली जर का दिसली तर त्यांच्याविषयीचे जजमेंटल होणे, त्यांच्याविषयीचे नकारात्मक व्हायब्रेशन पास ऑन करणे, या सगळ्या गोष्टी व्हायला लागतात. आणि मग ही व्यक्ती जी आहे, असा जर का ट्रॉमा तुमच्याही बाबतीत असेल तर आता आपण hooponopono E F टीच्या माध्यमातून रिलीज करणार आहे. पण मग असा स्वभाव असला, असं जर का नेचर असलं तर कुठेच सुख नाही किंवा कुठेच मनशांती आणि स्वतःला कनेक्शन बिल्ड होणं होत नाही. सतत ते एक्स्ट्रा व्हॅलिडेशन, लोकांच्या व्हॅलिडेशनच्या मागे सतत स्वतःला सिद्ध करण्या, स्वतःला प्रूफ करण्याच्या नादामध्ये या सगळा ट्रॉमा तयार होतो. आणि हा ट्रॉमा चांगला नाही, कारण की हा ट्रॉमा जगू देत नाही, न नातेसंबंध खराब करतो. त्या सतत एका व्यक्ती एका गोष्टीच्या मागे लागल्यामुळे आहे ते जे नातं आहे तेही स्पॉईल व्हायला लागतं. स्वतःचं सेल्फ व्हॅलिडेशन एखाद्या गोष्टीत समजा दुसरा तिसऱ्या नंबरवर तुम्ही आलात किंवा एखाद्या बाबतीत नाही सक्सेस मिळालं तुम्हाला जेवढं एक्सपेक्टेशन्स होते तेवढे, तर ही व्यक्ती खच्ची पण व्हायला लागते. मग ते जर का तुम्ही याच्यातलं कुठलंही रेझोनेट करू शकत असाल तर तुमच्यासाठी हे healing आहे. बिलीव्ह मी, हे जर का मी जेव्हा इनर चाइल्ड healing मध्ये मी हे करते, ओव्हर अचिव्हर्स ट्रॉमा जेव्हा हे रिलीज करते ना, अगदी छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे एखादी स्त्री जरी आहे, एखादी बाई जरी आहे, ती काय करते की मला एक्स्ट्रा व्हॅलिडेशन, बाकीच्यांनी मला चांगलं म्हणावं किंवा काय, ती स्वतःची तब्येत, स्वतःचं काहीही न बघता इतकं करायला जाते लोकांच्या, घरातल्यांच्या किंवा बाहेरच्यांच्या गोष्टी, नोकरी धंद्याच्या ठिकाणी सुद्धा, की नंतर जेव्हा तिचं तेवढं पाहिजे तेवढा सक्सेस मिळत नाही किंवा तेवढं व्हॅलिडेशन लोकांकडनं मिळत नाही, तेव्हा तिचं इतकं खच्चीकरण झालेलं असतं. आणि मग येतं ते डिप्रेशन, की मी एवढं सगळं केलं आणि काहीच उपयोग झाला नाही. मग स्वतःलाच ते कमी लेखणं आणि स्वतःच्या कोशात जाणं, या सगळ्या गोष्टी होतात. आणि हा ट्रॉमा रिलीज करणं अवघड होऊन बसतं. तर हा जो ट्रॉमा आहे हा आपण आत्ता रिलीज करणार आहे. सेल्फ व्हॅलिडेशन महत्वाचं आहे. इतरांनी मला काय म्हणणं आहे ते अपार्ट, ते लोक तुम्हाला चांगलं म्हणतीलच तुम्ही एका एखादं काम चांगल्या पद्धतीने केलं तर, पण किती वाहवत जायचं, काय जायचं, ह्याला एक थिन लाईन आहे, ह्याला एक फुल स्टॉप असायला पाहिजे कुठेतरी. तर त्यासाठी आत्ता आपण करणार आहोत. आत्ता आपण hooponopono करणार आहोत आणि टॅपिंग करणार आहोत. या सगळ्या ओव्हर अचीव्ह ट्रॉमा जेव्हा तुम्ही रिलीज करता तेव्हा बीपी सारखे आजार आहेत किंवा सतत भीती वाटणे, छातीत सतत धडधडणे आहे किंवा अपयशाची भीती वाटणे आहे. म्हणजे माझ्याकडे एक जण आले होते, महिन्याला पाच लाख रुपये कमवतो, पण गेले तीन महिने माझ्या महिन्याला फक्त दोनच लाख रुपये इन्कम होते, म्हणून त्यांना स्ट्रेस आला होता. ह्याचा अर्थ असा झाला की पाच लाख नाही मिळाले तर माझी वर्थच नाहीये, माझा माझं जगण्याला काही अर्थच नाहीये असं समजून घेतलं होतं स्वतःला. आणि याचं कारण होतं हे लहानपणीपासनं स्वतःला सतत फर्स्ट नंबरवर पाहिलेलं आहे, स्वतःला सतत पहिल्या पाचात आणलेलं आहे आणि त्यामुळे कुठेही कॉम्प्रोमाइज करायला तयार नाही. पाच लाखाचं दोन लाख इन्कम झालं की लगेच इम्बॅलन्स व्हायला झाली व्यक्ती, आणि त्या इम्बॅलन्समुळे नातेसंबंध खराब होत आहेत, प्रोफेशनल रिलेशनशिप स्पॉईल होत आहेत, स्वतःची हेल्थ स्पॉईल होते, हे सगळ्या गोष्टी होत आहेत.
तर I hope तुम्ही रेझोनेट करू शकत असाल. थोडासा विषय थोडा नाजूक आहे, मी जितकं सोपं होऊ शकतं तितक्या सोप्या प्रकारे आज ह्याचं healing घेतेय, तेवढ्यासाठी हे एवढं एक्सप्लेनेशन दिलं. ह्याच्यातलं कुठलंही तुम्हाला जे जर का रेझोनेट होतंय तर हे healing तुमच्यासाठी आहे. कारण की लोकांच्या व्हॅलिडेशन, लोकांनी म्हणावं त्यापेक्षा I am enough जेव्हा आपण म्हणतो, I love and accept myself as the way I am, त्याचा खरा अर्थ कळाला पाहिजे. नाहीतर आपला स्वतःचं जे ओरिजिनल आहे ते सोडून सतत त्या आभासी दुनियेच्या मागे पण धावणं होतं आणि मग जगणं राहून जातं. तर सुरू करूयात आजचं healing सुरू करूयात. hooponopono सुरू करणार आहे, E F T सुरू करणार आहे. असे बरेचसे ट्रॉमाज लहानपणीपासूनचे जे असतात, अननोईंगली लिमिटिंग बिलीफ सिस्टीममध्ये बसलेले असतात, सबकॉन्शियस मेमरीमध्ये बसलेले असतात. हे इनर चाइल्ड healing मध्ये मी जेव्हा लोकांना हील करत असते किंवा कोच करत असते तेव्हा ते रिलीज होतात. त्याचे टूल्स आहेत, टेक्निक्स आहेत आणि ते जेव्हा रिलीज होतात तेव्हा त्यांना आत्ताच्या प्रेझेंट लाईफमध्ये मिरॅक्युलस रिझल्ट मिळतात. एक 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 मॅजिक व्हायला लागतं. ज्या ज्या गोष्टींसाठी खूप धावपळ चालली होती त्या गोष्टी सहज सहज अचीव होतात, सहज सहज ते सक्सेस मिळतं. तर ह्याच्यासाठी आधी ती होल्ड ऑन केलेली एनर्जी रिलीज करायला पाहिजे. तर चला सुरू करूयात hooponopono. I hope तुम्ही रेडी असाल hooponoponoसाठी. तर type H in the comments आणि तोपर्यंत एक दीर्घ श्वास घेऊया. Take a deep breath. सावकाश सोडायचे, अतिशय सावकाश. Relax your energy, relax and relax. Hands on your heart. आपल्या हृदयावर हात ठेवायचा आहे आणि माझ्या मागे म्हणायचा प्रयत्न करायचा आहे. ह्या व्हिडिओ बघून तुम्ही किती वेळा हे ही प्रॅक्टिस करू शकता. आता तुर्तास आपण hooponopono करूया. Dear overachievers trauma, I am sorry, I am sorry या बिलीफ सिस्टीमसाठी, I am sorry या सगळ्या आठवणींसाठी ज्या मलाच हार्म करतात, आतून पोखरतायत त्यासाठी. I am really sorry लोकांनी व्हॅलिडेट करावं, लोकांनी माझं अस्तित्व मान्य करावं यासाठी इतकं सिद्ध करायला गेले मी की माझं अस्तित्वच विसरून गेले. I am really sorry for that. I am sorry मला सतत प्रूफ करण्याची सवय लागली आहे स्वतःला. I am really sorry for that. I am sorry माझ्या आयुष्यात बरेच चॉईस आहेत, सगळ्या चांगल्या प्रकारे जगण्याच्या बऱ्याचशा संधी उपलब्ध आहेत, तरीही मी स्वतःला सिद्ध करण्याच्या पाठीमागे धावत आहे. I am really sorry for that. हे यश मला आनंद मिळावा म्हणून नाहीच आहे मुळी, जगाने मला मान्य करावं यासाठी मी मिळवते. I am really sorry for that. Please forgive me या सगळ्या होल्डिंग एनर्जीसाठी. प्लीज फॉरगिव्ह मी हे असे पॅटर्न माझ्या मनात बनवण्यासाठी. प्लीज फॉरगिव्ह मी मी स्वतःला सिद्ध करण्याच्या नादात माझं अस्तित्व जे विसरून जाते त्यासाठी. प्लीज फॉरगिव्ह मी हे सक्सेस म्हणजेच माझं अंतिम ध्येय आहे, लास्ट गोल आहे, हेच मी समजते यासाठी.
हे जर का नाही मिळालं तर मला कुणाचंच प्रेम मिळणार नाही, कोणीच मला चांगलं म्हणणार नाही. हे जे मी लिमिटिंग बिलीफ तयार केलेले आहेत मनामध्ये, please forgive me for that and thank you so much. हे रिलीज आणि हील होतं ह्यासाठी. Thank you universe, मला healing आणि टॅपिंगच्या माध्यमातनं या ट्रॉमामधनं रिलीज आणि हील करतंय त्यासाठी. Thank you so much. And I love my inner child, I love myself. माझ्या आतल्या त्या छोट्या व्हर्जनला माझं प्रेम आहे, मी त्याचाही रिस्पेक्ट करते. आणि thank you my inner child, मला या सगळ्या जर्नीमध्ये गाईड करण्यासाठी, मला दाखवून देण्यासाठी की मला काय काय रिलीज करायला हवं, काय काय सोडून द्यायला हवं. So thank you so much my inner child. I love my inner child. Dear overachievers trauma, I am sorry मी तुझ्या मागे धावत बसले त्यासाठी, स्वतःला सिद्ध करत राहिले सारखं प्रत्येक गोष्टीत त्यासाठी. प्लीज फॉरगिव्ह मी, माझ्या नावापुढे जो टॅग लागलेला आहे कुठल्याही प्रोफेशनचा, कुठल्याही नात्याचा, तेही मी रोज उठून सिद्धच करत बसते. Unnecessary. Please forgive me for that and thank you so much माझ्या जगण्याला खरा अर्थ कशात आहे हे सांगण्यासाठी. And I love my inner child, I love me. Take a deep breath, एक दीर्घ श्वास घेऊयात. सावकाश सोडायचा आहे, अतिशय सावकाश. Relax your energy, relax and release, just release. Rub your hands and absorb all the healing energy. हे जे healing आहे हे थोडंसं डीप आहे. मी जसं तुम्हाला सांगितलं तसं थोडंसं त्याला वेळ लागतो या healing ला. वन टू वनमध्ये मी एकेका सेशनमध्ये रिलीज करते हे ट्रॉमाज. पण तुम्हाला जर का ह्याची प्रॅक्टिस करायची आहे तर हे आत्ता hooponopono झाल्यानंतर तुम्हाला one zero eight times I am sorry, please forgive me, thank you, I love you असं चॅन्ट करायचं आहे, असं जप करायचं आहे. तर तोही व्हिडिओ इथे यूट्यूबवर आहे, तुम्ही तो व्हिडिओ ऐकून सुद्धा करू शकता हे चॅन्टिंग. पण हे करा म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर रिलीफ मिळेल. तुर्तास मला आत्ता कमेंट्समध्ये सांगा की एक ते दहाच्या स्केलवर, वन टू टेनच्या स्केलवर किती कमी वाटतंय, किती कमी आणि किती शांत वाटतंय आत्ता हे सगळं करून. तर जग दुनियेने मला मान्य करावं ही अपेक्षा ठेवून आपण जेव्हा स्वतःचं अस्तित्व सोडून, स्वतःच्या अस्तित्वाशी कनेक्शन डिस्कनेक्ट करून लोकांनी चांगलं म्हणावं या व्हॅलिडेशनसाठी सिद्ध करायला जातो, तेव्हा हे कनेक्शनच नाहीये, हे स्ट्रॉंग कनेक्शनच नाहीये. आणि त्यामुळं ते सिद्ध करणं जे आहे ना ते खूप त्रासदायक, खूप स्ट्रगलिंग, खूप असं मेहनतीचं होऊन बसतं. तेच जर का आपण स्वतःशी कनेक्ट होऊन स्वतःचं स्वतःसाठी अस्तित्व सिद्ध करायला गेलो, सिद्ध नाहीच, स्वतःचं अस्तित्व एन्जॉय करायला गेलो, तर ते कनेक्शन स्ट्रॉंग असल्यामुळे सहज सहज साध्या साध्या प्रकारे गोष्टी घडतात आणि मिळतात. त्यासाठी खूप स्ट्रगल करावा लागत नाही, सोपं होऊन जातं सगळं. कारण की तिथे जजमेंटल होत नाही, जज करत नाही आपण स्वतःलाही नाही आणि इतरांनाही नाही.
Yes, ten is to zero five, great, मस्त. तर आता आपण टॅपिंग करणार आहोत. ई एफ टी ही आहे की हे जे इमोशनल ट्रिगर्स आहेत ना, हे जे पॅटर्न्स आहेत मनात बसलेले, ई एफ टी हे सगळे पॅटर्न रिलीज करायला मदत करते. आणि खऱ्या अर्थानं जगणं काय आहे याच्यासाठी जे तुम्हाला विचार यायला हवेत चांगले चांगले मनामध्ये, ते लवकरात लवकर आणते. त्या विचारांमधला, चांगल्या विचारांमधला जो अडथळा आहे तो लवकरात लवकर रिलीज करतं ई एफ टी. तर ई एफ टीमध्ये हे पॉवर आहे. तर सुरू करूयात ई एफ टी टॅपिंग. हा कराटे चॉप पॉईंट आहे. मी पाच दहा मिनिटं कमेंट्सकडे बघणार नाही, मला दिसतंय. आणि हे चार बोटांनी आपण टॅप करतोय, इवन दो माझ्या मागे म्हणायचंय. या प्रेशरला, या स्वतःला सिद्ध करण्याच्या या प्रेशरला, या माझ्याच तयार केलेल्या बारला मी जरी मागे मागे पळत असले, स्वतःला सिद्ध करण्यासाठी, ओव्हर अचीवमेंट करण्यासाठी मी जरी त्याच्या मागे पळत असले तरीही डीपली अँड कम्प्लिटली मी स्वतःचा स्वीकार करते, स्वतःला माफ करते या सगळ्या ट्रॉमासाठी. या सिद्ध करण्याच्या नादात किंवा सतत स्वतःला नंबर वन होऊ पाहण्याच्या नादात मी जे नंबर वन आयुष्य मला मिळालेलं आहे ते जगतच नाहीये, यासाठी डीपली अँड कम्प्लिटली स्वतःला माफ करते. I take hundred percent responsibility of my wellbeing. माझ्या चांगल्या सुखसमृद्ध आयुष्य जगण्याची मी शंभर टक्के जबाबदारी घेते. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊया. सावकाश सोडायचा आहे, अतिशय सावकाश. Relax your energy, relax and relax, just relax. या दोन्ही बोटांनी कराटे चॉप पॉईंटवर टॅप करायचं आहे. I hope मी व्यवस्थित दिसते, मला एकदा येस सांगा, कारण की इथे मला थोडंसं ब्लर झालंय. मी आत्ताच्या आत्ता ही जी प्रूफ करण्याची, सिद्ध करण्याची माझी गरज जी मला वाटते ते रिलीज करते. रिलीजिंग नाव. हे जे मागच्या आयुष्यात मी जे प्रेशर माझ्या मनामध्ये तयार करून घेतले की मला सतत नंबर वन व्हायचं आहे, हे प्रेशरही मी आत्ताच्या आत्ता रिलीज करते. माझा मानसिक, शारीरिक, वैचारिक जो ताण आलेला आहे, जे प्रेशर आलेले आहे सगळ्यामुळे, तेही रिलीज करते. मी माझा स्वतःचा पूर्णपणे स्वीकार करते. माझा खरा स्वभाव जो आहे तोही स्वीकार करते. हे जे फिअर आहे, सतत मला जी भीती वाटते सक्सेसफुल नाही झाले तर, अपयश आलं तर, किंवा लोकांनी मला तेवढा मान सन्मान दिला नाही तर, रिलीज करते ही भीती. माझ्या स्वतःला स्वीकारण्याऐवजी मी लोकांच्या प्रतिमेला स्वीकारते. लोक मला जे म्हणतायत ते मला जास्त मान्य आहे. रिलीज. या सगळ्या ओव्हर अचिव्हिंग ट्रॉमामुळे मी जे माझे नातेसंबंध खराब करत आहे किंवा खराब झालेले आहेत, रिलीज. स्वतःशीच जे डिस्कनेक्शन झालेलं आहे, स्वतःला काय आवडतं काय नाही आवडत हेही आठवत नाहीये, रिलीज.
मी हे सगळं let go करते जे काही मला एक्सटर्नल व्हॅलिडेशन हवंय, जे काही लोकांनी मला व्हॅलिडेट करावं, ही जी माझी इच्छा आहे ती let go करते आत्ताच्या आत्ता. मी स्वतःच्या आतल्या इनर बिंगला, स्वतःच्या आतल्या इनर चाइल्डशी जे डिस्कनेक्शन केलंय, रिलीज. माझ्या आयुष्यात जो बॅलन्स यायला पाहिजे, जो संतुलितपणा यायला पाहिजे, तो त्यामुळे येत नाहीये, रिलीज. या सगळ्याला कारणीभूत माझ्या ओव्हर थिंकिंग सुद्धा होतंय. मला जे सतत असं वाटतं की मी यशाच्या शिखरावर असेन तरच मला लोक मान्यता देतील, रिलीज. नातेसंबंधांच्या बाबतीत सुद्धा मला एखादी गोष्ट जमत नाहीये तरीही मी नाही म्हणत नाहीये, का तर मला त्यांचं व्हॅलिडेशन हवंय, रिलीज. सेल्फ व्हॅलिडेशनपेक्षाही मला लोकांचं व्हॅलिडेशन जास्त महत्वाचं वाटतंय, रिलीज. आणि हे सगळं पुढे पुढे करणं, हे ओव्हर अचिव्हिंग जे मी माझ्या मनात पॅटर्न बनवून धरून ठेवलेलं आहे, रिलीज. या कराटे चॉप पॉइंटवर येऊयात. इव्हन दो हा जो माझा पॅटर्न आहे, हे जे मला सतत पुढे जायचं आहे, सतत पुढे पुढे करायचं आहे, येन केन प्रकारेण, हा पॅटर्न मी आत्ताच्या आत्ता रिलीज करते. स्वतःला आहे तसं आहे तिथे स्वीकार करते, स्वतःच्या अस्तित्वाचा पूर्णपणे स्वीकार करते आणि माझ्या इनर चाइल्डशी माझं रिकनेक्शन करते. टेक अ डीप ब्रेथ, एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, सावकाश सोडायचा आहे, अतिशय सावकाश. Relax your energy, relax and release. Rub your hands and absorb all the healing energy. तर हे जे ओव्हर अचिव्हिंग ट्रॉमा किंवा हे जे आहे, ह्याच्यासाठी आपण जे सतत दुसऱ्यांना प्रूफ करायला मागतोय किंवा सतत स्वतः दुसऱ्यांसमोर सॉरी दुसऱ्यांसमोर स्वतःला सिद्ध करतोय, प्रूफ करण्याच्या नादामध्ये आयुष्य जगण्याचं राहून जाते, हा ट्रॉमा रिलीज करायला पाहिजे. आणि नंतर आपण सगळ्यांना सांगतो माझा स्वभावच असा आहे, मला कोणालाही दुखवलेलं आवडत नाही, माझा स्वभावच असा आहे की मी एखादं काम हातात धरलं ना तर मला दुसरं काहीही सुचत नाही, असं आपण छान वाक्य म्हणतो. पण त्या नादामध्ये आपल्याला कळत नाही की आपण जगणंच विसरून गेलेलो आहोत, आपल्याला जगणं काय आहे हेच कळत नाहीये सतत ते. आणि माणस जग जे आहे त्याच्या व्हॅलिडेशनचा क्रायटेरिया नेहमी बदलत राहतो. आज एक आहे तर दुसरा एक आहे, दुसऱ्या दिवशी एक आहे, तिसऱ्या दिवशी एक आहे, याही प्रकारे होतं. हा विषय तसा नाजूक आहे, डीप रुटेड आहे. ही जी लहानपणापासून सतत नंबर वन किंवा अभ्यास केला की आई वडील चांगले म्हणतायत किंवा फर्स्ट आल्यावर सगळे नातेवाईक छान टाळ्या वाजवतायत, कौतुक करतायत, हे जे सतत लहानपणापासून जे मनावर बिंबवलेलं आहे स्वतःच स्वतःच्या, हे जोपर्यंत बिंबवणं म्हणजेच लिमिटिंग बिलीफ जोपर्यंत जात नाहीत ते तोपर्यंत मोठ्यापणी पण त्याच प्रकारच्या गोष्टी मनावर सतत आघात करत राहतात. आणि मग कोणीही कमी लेखलं, कोणीही तुमचं व्हॅलिडेट केलं नाही की तो खूप मोठा घोर अपमान झालाय असं बनून हर्टही करून घेतात अशा व्यक्ती स्वतःला. सारखं सारखं त्यांचं मनही दुखावलं जातं आणि मग ते जास्तीत जास्त इमोशनल व्हायला लागतात. तर ह्या सगळ्या गोष्टी अतिशय डीप रुटेड आहेत, जाणून घेण्यासारख्या आहेत, हील होण्यासारख्या आहेत. हे जर का तुम्ही हील केलं, क्लेन्स केलं या hooponopono आणि एफ टीच्या माध्यमातून, तर तुमचं जे आतलं इनर चाइल्ड आहे त्याची खरी पॉवर तुम्हाला रोजच्या आयुष्यात पूर्णपणे मिळेल. कारण की जे इनर चाइल्ड आहे, इनर बीइंग आहे, तुमचं जे आतलं अंतरात्मा आहे तो प्युअर आहे, प्युअर एनर्जी आहे, पण आपण त्याच्याशीच डिस्कनेक्ट होतो आणि इम्प्युरिटीकडे पळत जातो. तर हा प-, प्रयत्न हाच होता की या ह्याच्यातनं तुम्हाला रिलीज करता यावं, हील करता यावं, यासाठी आजचा व्हिडिओ होता. Thank you so much माझ्याबरोबर प्रॅक्टिस करण्यासाठी. मला कमेंट्समध्ये सांगा किती पॉईंटनी तुम्हाला आत्ता शांत आणि रिलॅक्स वाटतंय आणि याच्यामधलं तुम्हाला काय काय रेझोनेट झालं, काय काय तुम्हाला जुळलं, याच्यातलं तुम्हाला काय काय तुमच्या अंतर्मनापर्यंत पोचलं. दोन गोष्टी, तीन गोष्टी, चार गोष्टी किती, अ, अंतर्मनापर्यंत तुमच्या कनेक्ट झाल्या हेही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. म्हणजे मी अशा प्रकारचे अजून अजून healing आणि, अ, टॅपिंग व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी. तर मला तुमच्या कमेंट्सची नक्कीच वाट बघत असते मी. मला तुमच्या कमेंट्स वाचायलाही आवडतं, त्यामुळे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि फेसबुक, इंस्टाग्रामलाही तुम्ही फॉलो करू शकता. तिथेही छोट्या छोट्या रील्सच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्यापर्यंत healing आणि टॅपिंग पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. हे healing, hooponopono आणि टॅपिंग तुम्हाला माझ्यासोबत लाईव्ह जर का असं जसं लाईव्ह यूट्यूब आहे पण, अ, तुम्हाला मीही तुम्हाला दिसते आणि तुम्हीही मला दिसताय, अशा प्रकारे जर का तुम्हाला माझ्यासोबत करायचं असेल तर फ्री healing सेशन्स असतात, दर शनिवारी असतात. आत्ता दोन फेब्रुवारी म्हणजे ह्या वेळेसचं जे healing सेशन आहे ते दोन फेब्रुवारी म्हणजे रविवारी अकरा वाजता ठेवलेले आहे. काही लोक आग्रह असतो, तर त्या हिलिंगचा जर का तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फ्री हिलिंगची लिंक आहे. W W W dot amrutasurdas dot com slash free healing ही लिंक आहे. त्या लिंकवरून तुम्हाला सगळे डिटेल्स मिळतील. तिथे जाऊन फॉर्म भरा. फॉर्म भरलात की तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही आलात की दोन तारखेची झूम लिंक आणि त्या दिवशीचं काय healing आहे याच्या सगळे डिटेल्स तुम्हाला ग्रुपमध्ये मिळतात. त्यामुळे तुम्ही त्याचाही लाभ घेऊ शकता. कम्युनिटीमध्ये आल्यावर त्या हाय व्हायब्रेशनच्या लोकांच्या मध्ये आल्यानंतर तुम्हाला त्या प्रकारचे, अ, वाईब्स पण यायला लागतात. त्यामुळे तुम्ही त्या, अ, फ्री सेशनचा फायदाही घेऊ शकता. हा व्हिडिओ अशा कोणाला तरी शेअर करा ज्यांना असं वाटतंय की फेलियर म्हणजे माझं अस्तित्व संपलेलं आहे, सक्सेसफुल म्हणजेच माझं अस्तित्व आहे. अशा कोणत्याही तुमच्या तीन मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर तुर्तास thank you so much for watching this video. माझ्याबरोबर healing आणि टॅपिंग करण्यासाठी अतिशय मनपूर्वक आभार. भेटूया अशाच एखाद्या चांगल्या healing आणि टॅपिंग व्हिडिओसहित. Thank you so much.